एक जुना प्रश्न होता की जे आता त्याचं पथनाट्य आणि आम्हाला बऱ्याच वेळाला करणं भाग पडलं लेख वाचवा अभियान म्हणून निघालं जवळजवळ दोन दोन हजार दोन पासून ते दोन हजार अकरापर्यंत आम्ही महाराष्ट्र शासनाने जिल्हा परिषद मार्फत हे काम केलं लेख वाचवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे असं ते फक्त मी झलक धावते दो, दोन दोन मिनटांचे सांगतो भलर ऐक भल आम्ही जन्मलो मुली मुळ सांगतो भल रल आम्ही जन्मलो मुली मुळ मुलगा मुलगी मुल भेद कशाला भेद कशाला मुलगा मुलगी भेद कशाला ती देवाची फुलं ती देवाची फुलं र सांगतो भल रल आम्ही जन्मलो मुली मुळ नऊ महिन्याचा यो गोळा ती वाघविते उदरात आई होण्याच्या भरात मुलगा मुलगा कशास समता खूळ पुनी घातल रुळ पुणी घातल सांगतो भल र ऐक भल आम्ही जन्मलो मुलामुळ मुला, आम्ही जन्मलो मुली मुळ चुल मुलं सोडून मुली जगाबरोबरी चालल्या कुणी डॉक्टर इंजिनियर झाल्या कुणी अंतराई पोचल्या आशाच माता हव्यात आता आशाच म्हाता हव्यात आता हे म्हणी पक्क ठसल र हे म्हणी पक्क ठसल र सांगतो भल र ऐक भल आम्ही जन्मलो मुली मुळ wow. लेख वाचव त्यानंतर पुन्हा आता सध्या सेंद्रिय शेतीचा विषय आला तो आमच्याकडे आपले अनुमिया वगैरे हे असे आहार खायला पाहिजे चाल तुम्ही चाले अलीकडची सांगतो बघ ज्योतिबाचं एक वेळेस गाणं हा सांग बघा देवा ज्योतिबाचं तेव्हा आता हे असंच एक नवीन सेंद्रिय शेतीवर आधारित गीत तर भविष्याचा विचार करू रोगराईला टाढु रोग राईला टाढो चलादेशी गाई पालादेशी गाई पालादेशी गाई पालादेशी गाई पासी गाई गाई आरोग्य तुम्ही पाळा देशी गाई गाई असत्यात आरोग्यदायी दूध ताकतू पलोनी देई शेल गोमूत्राचा वापर होई घरात आपल्या आ, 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 आ आनंदान घरात आपल्या गुड गोडीन खेळू चला देशी गाई पारू चला देशी गाई पाळू गाई कोटी रूप हात जोडती आपोआप माना पुण्य हे नाई पाप गाई कोकणी डांगी की रखिनारी लाल कांदारी पाळू चला देशी गाई पाळू चला देशी गाई पाळू कॅन्सर मधुमेह बरा होतो पंचगव्य पंचगव्या पंचगव्यात कॅन्सर मधून मेह गरा होतो टेशक रक्तदाब पळून जातो जो गाईस देव मानतो पंचगव्याचा वापर करून जीवामृताचा वापर करून जमीन सुपीक ठेवू चला देशी गाई पाळू चला देशी गाई पाळू भविष्याचा विचार करूया रोग टाळू चला देशी गाई पाळू चला देशी गाई पाळो तर ह्या शेजरी शेतातन आम्ही आता शेत शासनाच्या ज्या शेततळ म्हणून एक योजना निघाली गावात शेततळ बांधायचं त्याच्यावर <laughs> शेतकरी दादा काम करी दादा चाल तुमच्या लक्षात येत असेल हो आणि शेतकरी दादा काम योजना आली रे आपणाला का शेतामध्ये शेत तळे बांधू चला शेतामध्ये शेत तळे बांधू चला नाला ओगळीच्या काटावरती सुपीक जमिनीच्या बांधावरती सुपीक जमिनीच्या बांधावरती मोरमाड नको पाजरणारी नको हिच जमीनच असू तळ्याला शेतामध्ये शेत तळे बांधून चला तर अशा आहे